न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
बदलापुरातील अनेक अनधिकृत बांधकामं असू द्यात किंवा आरक्षित जागा आता बऱ्याचदा खासगी कंपनींना दिली जाते त्या विरोधात असू द्यात, आंदोलन सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, प्रशासन दखल घेत नाहीये, चक्काजामचा इशारा देत आहे, काय सांगाल?
कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये गेल्या पाच दिवसापासून आम्ही या ठिकाणी लाक्षणिक साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. नगरपालिका प्रशासनाने केलेला भ्रष्टाचार किंवा नगरपालिका हद्दीमध्ये ज्या शासकीय जागा आहेत त्या जागा ताब्यात घेणे म्हणा, नगरपालिकेने दिलेल्या बेकायदेशीर परवानग्या रद्द करा म्हणा, किंवा ज्या शासकीय जागा बगीच्यासाठी किंवा क्री क्रीडांगणासाठी आरक्षित केलेल्या जागा आहेत त्या बिल्डरला किंवा कुठल्या प्रायव्हेट कंपनीला देण्यास आम्ही विरोध केलेला आहे. असा हा विरोध केलेला आहे ना, पाचचा पाचवा दिवस झालेला आहे. कालच नगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, आमच्याशी चर्चा केलेली आहे. आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही येत्या येत्या काही दिवसामध्ये आम्ही हे सर्व प्रकरण आम्ही तडीस नेणार आहेत. परंतु याचं आश्वासन आम्ही गेल्या सहा महिन्यापासून ऐकतोय. त्यांच्या कालच्या चर्चेमध्ये काही सफल झालेलं नाही. आम्ही त्यांना कठोर अंमल तात्काळ अंमलबज अंमलबजावणी करा सांगितलं, अंमलबजावणी करा मग आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ. आणि आता पाच दिवसापासून आम्ही या ठिकाणी बसलो आहे. कुठल्याही प्रकारची सकारात्मक चर्चा होत नाही, सकारात्मक भूमिका नगरपालिका प्रशासन घेत नाही. इथले स्थानिक जे सत्ताधारी आहेत त्यांच्या दबावाला बळी पडून ते अशा प्रकारे याकडे दुर्लक्ष करतात असा आमचा ठाम असा विश्वास आहे. त्यामुळे आंदोलन अधिक तीव्र आम्ही करणार असून उद्या सकाळी अकरा वाजता नगरपालिका कार्यालयासमोरील जे उड्डाण पुलावर आम्ही साडे अकरा ते साडेबारा या एक तासाचा चक्काजाम आंदोलन करणार आहोत.
एकशे एकोणपन्नासची पोलिसांची नोटीस सुद्धा तुम्हाला आलेली आहे. बघायला गेलं तर यामधील अशा सुद्धा काही मागण्या आहेत ज्याच्यामध्ये इकडचे स्थानिक मोठमोठे लोकप्रतिनिधी आहेत, तर घाबरतात कुठेतरी प्रशासन असं वाटतंय का?
प्रशासन घाबरलं आहे म्हणून पोलिसांनी आम्हाला तात्काळ आता सकाळीच नोटीस आणून दिलेली आहे. तुम्ही अशा प्रकारचे आंदोलन करू नका, तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जातील, अशा प्रकारचं नोटीस आम्हाला त्यांनी दिलेली आहे. परंतु आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला तो अधिकार आहे. रास्ता रोको हा लोकशाही मार्गातलाच एक आंदोलन आहे आणि ते आम्ही करतो आहे. त्यामुळे आणि आम्ही लिगली तुम्हाला सगळं पत्रव्यवहार करून आम्हाला तुम्हाला माहिती देऊन आम्ही हे आंदोलन करतो आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत कितीही मोठा दबाव आला तरी करणार आहेत आणि उद्या आमचं चक्काला चक्काजाम आंदोलन होणारच आहे.
महाविकास आघाडीची जेवढी मंडळी आहे तेवढी इथे येणार आहे आणि चक्काजाम अकरा वाजता अकरा ते साडेबारापर्यंत चक्काजाम केला जाईल.
मोठे आंदोलन आहे आणि ज्या मागण्या आहेत आमच्या, या मागण्या काही अजूनपर्यंत कोण असं ठामपणे आलेलं दिसत नाही आहे. आणि जे काल संध्याकाळी आले ते काय इथला नगरपालिकाचा जो सेकंड ऑफिसर म्हणतात तर तो कुठलीही गोष्ट अशी सकारात्मक बोलून गेला नाही. आणि आता आम्ही वाट बघतोय शिवसाहेब कधी येतील, कधी नाही येतील आणि त्यां त्यांचं काय मत आहे यावरती संपूर्ण आमचा उद्याचा प्रोग्राम राहील.